नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे सतरा मार्च दोन हजार चोवीस, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांचे बाजारभाव पाहता येतील. तर चालूला गायींचे बाजार हे रिवर्स आहेत, त्यामुळे खरेदीसाठी चांगली संधी आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव आणि गायचा किंवा म्हशीचा व्हिडिओ पाठवा. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तसेच खरेदी करायची असेल तरीसुद्धा मित्रांनो चॅनलवर तुम्ही पाहू शकताय, मागच्या आठवड्याभरात कमीत कमी तीस ते पस्तीस गायींचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर तिथून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसे?
दुसरे
दुसरे आहे का? आठ दिवस बाकी आहेत, दोन दात. तर खाली ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता? हा, एक लाख पंधरा हजार रुपये.
एक पंधरा
द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
द्यायची पाचला.
एक लाख पाच हजाराला. नव्वद पंच्याण्णवला काय होईल का? समोर समोर आल्यानंतर मित्रांनो नक्कीच कमी जास्त होतील. नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस छप्पन सत्तावीस
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस छप्पन सत्तावीस. गाव कोणतं आहे आपलं?
सौंदन
सौंदन, तालुका जिल्हा मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता यांची गाय आहे, यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. आणि तसेच मित्रांनो अजून एक सर्वांना सूचना आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोरासमोर बघून देखूनच व्यवहार करावा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकता मित्रांनो ही गाभण चेकची गाय आहे. तर दूध किती, वेत किती आणि किती महिन्याची गाभण आहे हे जाणून घेऊया.
तीन महिने तपासून नाही.
तीन महिने तपासून आहे.
हा, हो, व्यापारी.
व्यापारी आहे ना आपण? नाव काय आपलं?
चैतन ठोंबरे.
चैतन ठोंबरे. बर, वेत किती आहे?
हे आता ही माझी चौथ्यांदा गाभण आहे, तीन एक झालेले.
चौथ्यांदा गाप गाभण आहे. किती महिने म्हटला?
तीन महिने.
तीन महिने. दूध किती भरते?
तिला अकरा लिटर भरत.
दूध पिऊन द्याल का तेवढं?
हो, पिळून देऊ.
किंमत काय सांगता?
तुझी पस्तीस हजार.
पस्तीस. द्यायची घ्यायची कितीपर्यंत?
ती हिशोब या वाराला आल्यावर कमी जास्त होईल की. आणि युट्यूबद्वारे आल्यावर तर पाच हजार कमी तुमच्या चॅनल मार्फत आल्यावर.
व्यवहाराला आल्यानंतर. हो, बर, नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव अकरा अं, पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी चोपन्न चौदा.
पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी चोपन्न चौदा.
तर पाहू शकताय दुधावली आहे गाय, हे पण पार्टी गाय. तर पॅचला वगैरे जातीला चांगले आहे, फक्त शिंगटे आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊया. तर गाय मोठी आहे गाय. हो, किती वेत आहे मामा ह्याचं?
आता ही पहिले आता आता लोळली पहिले झाले म्हणे.
दाताला जुळले म्हणजे दुसरं वेत आहे म्हणायचे. काय किंमत सांगताय?
हे एकोणचाळीस हजार रुपये घेतले मी.
एकोणचाळीस हजार रुपयाला घेतली काय आपण? बर, शेतकऱ्याकडनं घेतले तर व्यापारी आहेत. एकोणचाळीस हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झाला. आता कितीला विकायची? तर किंमत काय सांगताय आता ह्याची?
किंमत आहे पन्नास हजार सांग.
पन्नास हजार. तर कमी जास्त होतील. एकोणचाळीस हजार रुपयाला त्यांनी घेतली म्हणतात. नंबर सांगा बरं आपला.
नव्वद एकोणपन्नास पन्नास नव्वद एक्क्याऐंशी.
बरं, गाव कोणतं आपलं?
वारणा पारगाव.
वारणा पारगाव, कोल्हापूरमध्ये येतंय. बरं बरं, ठीक आहे.
काय लाईव्ह करताय?
हां, तर पाहू शकताय पार्टी गाय आहे, पस्तीस हजार रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. काळी भांडे. तर मित्रांनो, असे व्यवहार झालेले गायींचे व्हिडिओ का दाखवतो, तर यावरून तुम्हाला समजतं की गायींची बाजारात काय रेंज होते ती. पस्तीस हजार रुपयाला दिली मामा. दूध किती आहे हिला?
हिला दहा लिटर दूध आहे. पाच पाच.
म्हणजे पाच पाच, म्हणजे चार चार तीन चार तीन चार धरून चालायचं. वे वेत किती आहे हिचं?
अं, तिसरं.
तिसरं वेत आहे का?
हां.
गाव कोणतं आपलं?
वकील वस्ती,
वकील वस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूर, पुणे.
बरं, ठीक आहे. म्हणजे खरेदी केली आहे का विक्री केलेली आहे आपण? विकली का? बरं बरं, चालतंय, ठीक. नाव काय आपलं? भीमराव दोरकर. बरं बरं, चालतंय, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे. तर ज्यांना पार्टी पाहिजे असेल, पार्टीबद्दल कमेंट येतात, तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. धाडाला वगैरे चांगले आहे, टक्केवारीला जातीला पण चांगले. तर काय काय किंमत सांगताय मामा हिची?
पन्नास हजार रुपये सांग.
पन्नास हजार रुपये. दूध किती आहे हिला? दूध किती आहे चालू?
दूध तिला दहा लिटर आहे दोन टाइम.
दहा लिटर दोन टायमिंग. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल व्यवहार? चाळीसच्या आसपास. म्हणजे तुमच्या अपेक्षा पस्तीसची दिसते. नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणसाठ बासष्ट अडुसष्ट.
एकोणसाठ बासष्ट अडुसष्ट.
गाव कोणता आहे?
गादेगाव,
गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर, सोलापूर.
तर वेत किती म्हटलं हिचं?
ही दुसरी आणा.
दुसऱ्यांदा आहे का? आजारी वगैरे नाही ना काय काय?
काय नाही काय नाही, सायदा ते दाताला.
बर, सड वगैरे एकदम क्लिअर.
हा हा.
ठीक आहे. नाव काय आपलं?
लक्ष्मण मस्के.
लक्ष्मण मस्के. ठीक आहे. शेतकरी ना आपण? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. गाय शिंकते आहे, पण साधारणतः वीस प्लस गाय चालन दुधाला. किती वेत आहे मामा हिचं?
दुसरं येतं.
दुसरं वेत आहे. किती पिल्या मागच्या वेताला?
पंचवीस लिटर चालले.
पंचवीस लिटर. काय किंमत सांगता आता?
एकतीस.
एक तीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
आला तर करू थोडंफार कमी.
कमी जास्त होतील काय? तर लाखाच्या आतनं पंच्याण्णवच्या आसपास काय होईल का?
वरण झाले एक दहा एक पंधरा पर्यंत.
वरनं काय? बरं चालतंय. नंबर सांगा बरं आपला.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्त्याण्णव सोळा.
सत्तर अठ्ठावीस छप्पन्न सत्त्याण्णव सोळा.
हो, हल्दहिवडी, तालुका सांगोला.
गाव कोणतं? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
येडगे, दाजी येडगे.
दाजी येडके. बरं बरं चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कासाला अजून फुल लागलेलं नाही, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल काय. अंगाच्या साडाच्या बोलीत ना? चालतंय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण घर बसल्या चालू बाजारभाव समजून जातील. तर तुमच्या जशा कमेंट येत असतात तशा प्रकारे मी बाजार कव्हर करत असतो. तर तर आता ही गाई पाहू शकताय, वीस दिवस बाकी आहेत. दाताला कसे? चौस. काय किंमत सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
आहे की तुम्ही संघ झाला ना?
किती होईल फायनल?
सत्तर.
सत्तर का? नंबर सांगा बरं आप.
पंच्याण्णव झिरो तीन एकोणतीस
पंच्याण्णव झिरो तीन एकोणतीस झिरो नऊ सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
गाव? गाव तालुका?
तुळशी करकंबोशे.
ठीक आहे, जिल्हा सोलापूर. होय. गाय म्हैस खरेदी विक्री संघ. गाय म्हैस खरेदी विक्री संघ. हा पाहू शकता मित्रांनो, साडा अंतर. किती दिवस बाकी आहे? दहा दिवस बाकी आहेत. काय किंमत सांगताय? वेत किती?
दुसरं.
बर, किती पर्यंत सोडायची फायनल? नंबर सांगा आपला. सत्तर तीस सदोतीस झिरो दोन पस्तीस.
झिरो दोन पस्तीस.
गाव कोणतं आहे आपलं?
म्हसवड.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. नाव काय?
नितीन काळे.
नितीन काळेल. बरं बरं चालतंय, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, हे कालवड खरेदी केलेला आहे. किती रुपयाला खरेदी केलं होय?
बत्तीस.
बत्तीस हजार रुपयाला. गाव कोणतं आहे आपलं?
सवतगाव.
काय कुठलं? सवत गावान, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा, सवतगाव.
नाव काय आपलं?
समीर शेख.
समीर शेख. बरं बरं ठीक आहे. आदत आहे ना वासरू? बरं बरं चालतंय. पाहू शकता मित्रांनो, आता ही वेळेला आलेली गाय आहे, तर हिची आपण माहिती जाणून घेऊया.
चालतं. हां हां चालतंय. मी मी फोन करतो एखादा.
किती दिवस बाकी आहेत मामा? किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस गेले.
पंधरा दिवस. आणि वेत किती?
हां, येत दुसरा ये.
वेत दुसरं नाही जास्त वाटतंय का? दुसरंच आहे.
बरं, तिसरं म्हणा.
पण तिसरं. काय किंमत सांगताय?
दीड लाख सांगतोय.
हा, दीड लाख.
दीड लाख सांगतोय.
द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
बरं आहे.
काय पंच्याऐंशी पर्यंत? पंच्याऐंशी नव्वद.
एवढी काय म्हणजे हा
नंबर सांगा आपला, नंबर सांगा तुमचा.
कोणाचा? माझा नंबर सांगायचा ना मला.
नंबर नाही का? बरं बरं चालतंय, ठीक. तर नंबर नाही, मोबाईल नंबर नको म्हणतात, फोन येतात जास्त, त्यामुळे आता दुसरे गाय आपण कव्हर करू. किती दिवस झाला वेळ? तर दहा बारा दिवस झालं वेलेले. तर पाहू शकताय, तर पाहू शकताय नोट चालू आहे या गायची. किंमत काय सांगताय याची?
किंमत पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं किती? बरं बरं नंबर नंबर सांगा आपला.
बोलले होईल काय तर. नव्वद एकवीस एकोणीस पंचवीस बावीस.
नव्वद एकवीस एकोणीस पंचवीस बावीस. गाव कोणतं आहे?
नंदेश्वर.
नंदेश्वर, मंगळवेढा, सोलापूर. ठीक आहे. नाव काय आपलं? सचिन बंडकर. व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारी. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय पार्टी गाय क्वालिटीला वगैरे चांगले. तर पाहू शकताय तुम्ही साडात वगैरे अंतर, कासाला वगैरे उंची पोरे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत आहोत. वेत किती आहे बाय?
दुसऱ्यात सात आठ पाडे.
दुसऱ्या वेत सहा दात. किंमत काय सांगताय?
किंमत पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार. दूध किती आहे चालू?
दूध अकरा लिटर आहे. सहा पाच सहा पाच.
अकरा लिटर. पाच सहा पाच सहा. व्यापारी आहे शेतकरी आहे आपण?
हो, व्यापारी आहे.
व्यापारी आहे काय? बरं, द्यायचं घ्यायचं सांगा एकदा कितीला होईल.
पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला. नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस बत्तीस अठ्ठावीस.
हा वीस बत्तीस अठ्ठावीस. गाव कोणतं? गाव तालुका कोल्हापूरमध्ये येत आहे.
बुनकी, कोल्हापूर.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर गाय चांगले आहे, एफ वनची गाय आहे. तर दाताला कसे आहे? दाताला सहा दाते काय?
साय ते
किती दिवस राहिले बाकी?
आठ दिवस.
किंमत काय सांगता?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? द्यायचं घ्यायचं पन्नास पंचावन्नला होईल का काय व्यवहार? नंबर सांगा आप, नंबर सांगा.
माझा त्र्याण्णव
हा त्र्याण्णव छप्पन्न चौऱ्याऐंशी पस्तीस चव्वेचाळीस. गाव कोणता आहे? तालुका जिल्हा? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. पहिला रोज आहे का दुसरा आहे आता हे? पहिला रोज, पहिला रोज आहे मित्रांनो. सायदाते, सायदातीमध्ये बऱ्याच गाई दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतात पडतात. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे मित्रांनो. दूध किती आहे चालू? दहा लिटर काय? ब वेत किती?
दुसरं
दुसरं. काय किंमत सांगता?
हे चाळीस हजार,
द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजारापर्यंत का? ठीक आहे, पाहू शकताय.
तर अ, जास्त कॉल येतात त्यामुळं ह्या मालकाने नंबर दिलेला नाही. तर आता आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना चांगली मोठ्या किमतीची जर गाय पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय आपण. जर्मन टाईप आहे गाय. कोणाची गाय आहे? आपले गाय.
हा, गाय आपले.
किती दिवस बाकी आहेत मामा?
बाकी दहा दिवस आहे.
किती वेळा खाली होणार?
दुसऱ्यांदा.
दु- किती पेले पहिल्या वेताला मागच्या?
पहिल्या त्याला पिढी चोवीस लिटर.
चोवीस लिटर. काय किंमत सांगता आता?
आता सांगतो एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहाराने?
आता दीडला तर मागितली आहे.
दिल्ला मागितले काय एवढ्या पडीच्या बाजारात?
हो, थोडी अपेक्षा आहे वर. हो, पडी एवढ्या पडीच्या बाजारात सुद्धा दीडला मागितलेले.
दे. बर, ठीक आहे.
साठच्या आसपास द्यायची.
नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चव्वेचाळीस बेचाळीस अठरा.
हा. चव्वेचाळीस बेचाळीस. गाव कोणतं आपलं?
वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा? ठीक आहे. एक लाख साठ हजार रुपयाला द्यायचं म्हणतात. तर अं, तुमच्या हिशोबानं पाहू शकता. तर मित्रांनो, ज्यांच्या टॉप क्वालिटीसाठी कमेंट येतात तर अशासाठी ही टॉप क्वालिटीची गाय आपण कव्हर करतोय. पहिला रोज चार दात आहे. काय किंमत सांगताय?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. द्यायचं घ्यायचं किती होते व्यवहाराला आल्यानंतर? दीड लाखाला का? कमी जास्त होतील मित्रांनो व्यवहाराला आल्यानंतर. नंबर सांगा आपला.
कमी जास्त करू म्हटलं तर त्यातनं दोन हजार रुपये कमी करू.
नंबर सांगा. मागणी कितीची आहे चालूला?
मागणी चालू आहे त्याच्या आसपास.
त्याच्या आसपास का? नंबर सांगा आपला.
नंबर
तुमचा सांगा, नाही तर दुसरा सांगा.
माझा सांगू का?
सांगा.
नव्वद एकवीस सातशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस.
नव्वद एकवीस बर, सातशे त्रेचाळीस एकशे एक्केचाळीस. ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
त्रेचाळीस.
गाव कोणतं आहे? गाव जावळा. ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि कशा प्रकारचा गाय कव्हर करायचा हे पण कमेंटद्वारे कळवा. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.